hatkanagale loksabha मतदारसंघातून ताराराणी आघाडीच्या वतीने prakash awade मैदानात उतरलेत. पत्रकार परिषदेत याबाबतची घोषणा करतानाच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचं सांगितलं. आपण केलेली बंडखोरी नसल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. hatkanagale loksabha मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि prakash awade यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी प्रयत्न केले होते, पण महायुतीने विद्यमान खासदार dhairyasheel mane यांना उमेदवारी दिली. तेव्हापासून आवाडे काय करणार याची उत्सुकता होती. राहुल आवाडे यांनीच आपल्या वडिलांच्या उमेदवारीची घोषणा करत या सगळ्यावर पडदा टाकला आहे. kolhapur त झालेल्या पत्रकार बैठकीत आमदार आवाडे म्हणाले, hatkanagale मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी मैदानात उतरत आहे. आता एकदाच लढणार आणि जिंकणारही. खासदार कसा काम करू शकतो हे मी दाखवणारच. निवडून आल्यानंतर मोदी यांना आपण पंतप्रधान करण्यासाठी मतदान करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आपण भाजपकडे उमेदवारी मागितली नव्हती. राहुल लढावा अशी इच्छा होती, त्याला निवडून आणतो अशी ग्वाही मी भाजपला दिली होती, मात्र उमेदवारी मिळाली नाही. आता ताराराणी आघाडीच्या वतीने आपण मैदानात उतरणार आणि निवडून येणार असंही त्यांनी यावेळी सांगितलं. ही उमेदवारी ठरवून आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यामुळे आवाडेंच्या उमेदवारीमागे भाजपच असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे.